dhule शहरात ऑल india पॅन्थर सेनेच्या जिल्हा युनिटतर्फे मनुस्मृती दहन करून स्त्रीमुक्ती दिन साजरा. जनतेला तत्पर सेवा देणे हेच खरे सुशासन, कार्यशाळेत जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचं प्रतिपादन. अक्कलपाडा धरणाच्या फड पाटचाऱ्यांची दुरुस्ती करा, आमदार ram_bhadane यांची कार्यकारी अभियंत्यांना सूचना. आणि कचरा, प्लास्टिक रिसायकल करणाऱ्या उद्योगांचं हब तयार करा, आमदार सत्यजित तांबेंची प्रशासनाकडे मागणी. dhule येथे ऑल india पॅन्थर सेनेच्या dhule जिल्हा युनिटतर्फे मनुस्मृती दहन करून स्त्रीमुक्ती दिन साजरा करण्यात आला. शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन करण्यात आलं. यावेळी मनुस्मृती मुर्दाबादचे नारे देत संविधान जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. तसेच बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. या संदर्भात दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे की 25 डिसेंबर 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचं दहन केलं. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक गागा भट याने त्यांच्या पायाच्या उजव्या अंगठ्याने केला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना देखील ती मनुस्मृती वर्णव्यवस्था शूद्र मानत असे. म्हणून या वर्णव्यवस्थेचं म्हणजेच मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडाच्या पायथ्याशीच दहन केलं. या पार्श्वभूमीवर दरवर्षी 25 डिसेंबर रोजी आंबेडकरी विचारधारेतर्फे मनुस्मृतीचं दहन केलं जातं. त्यानुसार हा मनुस्मृती दहन कार्यक्रम करण्यात आला. यावेळी सागर मोहिते, विशाल केदार, अनिता सोनवणे, निलेश इंदवे, सुनीत वानखेडे, सुनीता गोपाळ, विशाल वाघ, प्रवीण शिंदे, पूजा चव्हाण, हर्षल राजपूत, शुभम मंदिर, राकेश बेडसे, रोगोरक अहिरे, रत्नशील सोनवणे आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुस्मृती मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती कट्टर भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याची मनुस्मृती व मानसिकतेतून खून झालेला आहे. या घटनेचा चौकशी करून त्या आरोपीला फाशीची शिक्षा पाहिजे व त्याच्यावर देशद्रोहाचा व सिटी ऍक्ट गुन्हा देखील झाला पाहिजे. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे मनुस्मृती आपलं परभणीमधील घटनेत त्या आरोपीला मनोरुग्ण घोषित केले, त्याचप्रमाणे अमित शहाला देखील मनोरुग्ण घोषित करून त्याच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्याला गृहमंत्री पदावरून त्याची हकालपट्टी करायला पाहिजे व या परभणी घटनेत पॅन्थर सेनेच्या माध्यमातून तीव्र निषेध करत आहोत. जय भीम, जय संविधान.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. प्रशासनाने ग्रामपातळीवरील नागरिकांशी समन्वय साधून त्यांच्या तक्रारींचं निवारण करावं, त्यांना तत्पर सेवा देणं हेच खरं सुशासन होय. या सुशासनासाठी नागरिकांचा सहभाग देखील तितकाच महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं. माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्त 19 ते 24 डिसेंबर या कालावधीत राबविण्यात येत असलेल्या सुशासन सप्ताहानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन नियोजन सभागृहात आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, dhule उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी संजय वागडे, police उपअधीक्षक विश्वजित जाधव उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर म्हणाले की जनतेला न्याय देणं हे खऱ्या सुशासनाचं प्रतीक आहे. सुशासन सप्ताह हा एका आठवड्यापुरता मर्यादित न राहता ती निरंतर सुरू राहणारी प्रक्रिया आहे. त्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा असून याकरिता प्रशासनातील प्रत्येक घटकाने नागरिकांशी चांगला समन्वय ठेवून काम करणं आवश्यक असल्याचंही पापळकर म्हणाले. सूत्रसंचालन पूनम बेडसे यांनी केलं तर आभार डेप्युटी CEO Ajay Phadol यांनी मानले.
आठवडा त्यांचं एक्सटेंड केलं की त्यांना पुढच्या शनिवारपर्यंत त्यांनी तो आता गुड गव्हर्नन्स वीकचा गुड गव्हर्नन्स पंधरवाडा केला. माझं असं म्हणणं आहे की या गुड गव्हर्नन्स वीक आणि गुड गव्हर्नन्स पंधरवाड्यामध्ये न आपण न अडकता आपण गुड गव्हर्नन्स वर्ष सुरू जर का आपण साजरं केलं तर किती चांगलं होईल. नाही, टाळ्या वाजवण्याचं ठीक आहे, टाळ्या वाजवा तर वाजवण्याचं काम का पडावं? एवढी मोठी यंत्रणा आपल्याला केंद्र शासनापासून राज्य शासनापर्यंत, राज्य शासनापासून जिल्हा स्तरावरती, जिल्हा स्तरावरून ग्राम पातळीपर्यंत एवढी मोठी यंत्रणा, हजारो कोटी रुपयाचं बजेट आपण नुसतं आपल्या कर्मचारी आणि पगारावरती घालवत असतानाही लोकांना मात्र पाहिजे तो न्याय का मिळत नाही, हा मोठा रिट्रॉस्पेक्शनचा विषय आहे.
सीओ साहेबांनी अतिशय त्याला म्हणजे शब्दात सांगायचा खूप चांगला प्रयत्न केला, कारण जिल्हा परिषद असल्यामुळे काय जिल्हा परिषदला सर्व विभाग आहेत, राज्य शासनाचे पण खूप विभाग आहेत, महसूल विभागापासून ते सर्व विभागाचे अधिकारी फक्त आपण त्याला काय म्हणतो की जिल्हा स्तरावरती येऊनच त्यांची सगळी भूमिका बजावतात, ते काय असा प्रश्न निर्माण व्हायला लागला की गावाचा आपला कनेक्टच तुटलेला आहे. एक काळ असा होता की आपल्याकडच्या गावांमध्ये लोकांना एकदा समजा एकदा एखादा तलाठी गेला किंवा एखादा ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक गेला, ग्रामविकास अधिकारी गेला किंवा एखादा बीडीओ गेला, तर त्यांना असं वाटायचं की आपल्या गावाचे आता सगळे प्रश्न सुटणार आहेत, सुटलेले आहेत, आणि ते खरोखर सुटायचे देखील, त्याच्यामुळे त्यांना फायदा वाटायचा. आज अशी परिस्थिती आहे की जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यपालन अधिकारी गेले किंवा जिल्हाधिकारी जरी गेले तरी गावाचे प्रश्न हे गावाच्या ठिकाणीच राहतात. त्याचं कारण असं झालं की आपला ग्राम पातळीवरचा आपले जे काही लोक काम करणारे आहेत, तालुका पातळीवरची जी काही आपली यंत्रणा आहे, त्यांचा जो काही कनेक्ट गावाशी दररोजचा असणार आहे तो कनेक्ट कमी झालेला आहे. आणि मला वाटते की या सुशासनामधला अतिशय सर्वात जर काही चांगला दुवा कोणता असेल तर तो म्हणजे आपला कनेक्ट वाढवण्याचा. त्यासाठी आपल्याला आपले संपर्क वाढवावे लागतात. त्यासाठी आपल्याला रोज आपल्याकडची जी काही ग्राम पातळीवरची यंत्रणा काम करते, तालुका पातळीवरची यंत्रणा काम करते, यांचा दररोज त्यांच्या गावातल्या लोकांशी संपर्क असला पाहिजे. त्यांचे प्रश्न जे ते प्रश्न मिटवण्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यावरती विचार झाला पाहिजे. मागच्या आठवडाभर आमच्या RDC साहेबांनी खूप प्रयत्न केले की सुशासनच्या अनुषंगाने सगळ्या सगळ्या विभागाच्याकडनं म्हणजे आम्ही साहेब प्रेझेंटेशन घेतो आणि चांगल्या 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 ज्या काही त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी केलेल्या असतील त्याचे आपण सर्व आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना आपण त्याचे प्रेझेंटेशन देऊया. म्हणजे चला, कल्पना चांगली आहे, तुम्ही करा प्रयत्न. आता आजच्या ह्याच्यातले तुम्ही बघा आजच्या प्रेझेंटेशनमध्ये अनेक विभागांनी त्यांच्याकडच्या असलेल्या रुटीन योजना ज्या आहेत त्या रुटीन योजना सांगण्याचा प्रयत्न केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शेतकऱ्यांची जीवनवाहिनी असलेल्या पांझरा नदीवरील नेर येथील शिवकालीन रायवट फडपाट कालवा व पाटसाऱ्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना अक्कलपाडा प्रकल्पातील पाण्याच्या लाभापासून वंचित राहावं लागतंय. यामुळे या फडपाट कालवा आणि पाटसाऱ्यांची त्वरित दुरुस्ती करावी अशा सूचना dhule ग्रामीणचे आमदार ram_bhadane यांनी दूरध्वनीद्वारे पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना केल्या. दरम्यान याबाबत आमदार भदाणे यांच्या सूचनेनुसार नेरचे माजी सरपंच तथा भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव खलाने यांच्यासह शेतकऱ्यांनी दिनांक 24 डिसेंबर रोजी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता नागेश वट्टे यांना मागण्यांबाबत निवेदन दिलं. पांझरा नदीवरील शिवकालीन रायवट फड पाट कालवा व पाटसाऱ्यांचे नवे भदाणे, जुने भदाणे, नेर, लोणखेडी येथील शेतीक्षेत्र ओलिताखाली येते. मात्र अनेक वर्षांपासून त्यांची दुरावस्था झाली आहे. पाटकालव्यासह तसेच पाटसाऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होते. तसेच त्यांचे गेटही नादुरुस्त झाले असून त्याद्वारेही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जातं. गेटच्या खिडक्याही पूर्णपणे तुटल्या आहेत.
यामुळे अक्कलपाडा प्रकल्पात पाणी असूनही ते शेतकऱ्यांच्या शेतांपर्यंत पोहोचत नाही. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. याबाबत नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाने, सामाजिक कार्यकर्ते वसंत बोरसे यांच्यासह शेतकऱ्यांनी आमदार ram_bhadane यांना निवेदन देत व्यथा मांडली होती. त्यावर आमदार भदाणे यांच्या सूचनेनुसार श्री खलाने यांच्यासह शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता वट्टे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. तसेच आमदार भदाणे यांनीही श्री वट्टे यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत अनेक वर्षांपासून दुरावस्था झालेल्या पाट कालव्यासह पाटचाऱ्यांचं सर्वेक्षण करून त्यांचं सविस्तर अंदाजपत्रक तयार करावं व मंजुरीसाठी जलसंपदा विभागाकडे पाठवावं, पाटचाऱ्यांची त्वरित दुरुस्ती करावी अशी सूचनाही केली.
रायवट पाटचाऱ्या दुरुस्तीसाठी शहीदनगर बंधाऱ्यातून येणारी रायवट पाटचारी शिवाजी महाराजांच्या काळापासून आणि ब्रिटिशांच्या काळापासून ही अद्ययावत होती, परंतु गेल्या अनेक दिवसापासून ती नादुरुस्त झाली आहे. नवं भदानं, जुनं भदानं, नेर आणि रायवट पाट पूर्णपणे नादुरुस्त असून त्याची दुरुस्तीची मागणी अनेक दिवसापासून आम्ही करत आहोत. त्या अनुषंगाने आज कार्यकारी अभियंता वट्टे साहेब, उपकार्यकारी अभियंता मेंढे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. यापूर्वी निवेदन देऊन त्याची पूर्णपणे अंदाजपत्रक तयार करण्याच्या कामाची सूचना देण्यात आली होती, परंतु आता विद्यमान आमदार आदरणीय रामदादा भदाणे यांनी नागपूर अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्या अनुषंगाने आज आम्ही निवेदन देऊन त्या पाटचाऱ्या त्वरित दुरुस्त कराव्या यासाठी आम्ही मागणी केली आहे आणि अधिकाऱ्यांनी याचं आश्वासन दिलं. त्वरित या संदर्भात अंदाजपत्रक तयार न झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. जळगाव येथे राष्ट्रीय पातळीवरील कचरा व प्लास्टिकपासून रिसायकल करणाऱ्या उद्योगांचं एक हब तयार करा, त्यातून 1 लाखापेक्षा अधिक रोजगार निर्मिती होईल. या विषयाकडे आमदार सत्यजित तांबे यांनी शासनाचं लक्ष वेधलं. प्लास्टिकचं पूर्ण विघटन होत नाही, त्यामुळे त्याचा रिसायकलने पुनर्वापर करून उद्योग निर्मिती करता येते. यातून उद्योगांचं एक हब तयार करता येईल. त्यासाठी जळगाव येथील राष्ट्रीय पातळीवरील कचरा व प्लास्टिकपासून रिसायकल करणाऱ्या उद्योगांचं हब तयार करावं, याकडे आमदार सत्यजित तांबे यांनी शासनाचं लक्ष वेधलं. असा उद्योग हब निर्माण केल्यास त्या माध्यमातून 1 लाखापेक्षा अधिक रोजगार निर्मिती होऊ शकेल. यामुळे बेरोजगारीचा प्रश्न काही अंशी सुटेल, असंही आमदार तांबे यांनी पटवून दिलं.
माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्याचं म्हणजे कुठं कसा व्यवसाय वाढू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आज जळगाव जिल्ह्यामध्ये चालू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये प्लास्टिकवर रिसायकलिंग करणारे प्रचंड मोठ्या प्रमाणावर उद्योगधंदे तयार झालेले आहेत. भुसावळ हे आहे की भुसावळ आपल्याला माहिती आहे की रेल्वेचं जंक्शन आहे. पूर्ण देशामधून येणाऱ्या सगळ्या रेल्वे ज्या आहेत त्या भुसावळमध्ये येतात, जळगावमध्ये येतात आणि तिथे मागच्या 5-7 वर्षात प्लास्टिकवर रिसायकलिंग करणाऱ्या उद्योगांमुळे सुमारे 5 ते 10 हजार लोकांना रोजगार निर्मिती झालेली आहे. तर जळगाव जिल्ह्याला, जळगाव शहराला जर आपण या प्लास्टिक रिसायकलिंगच्या माध्यमातून जर एखादं अनुदान देऊन किंवा त्याला कुठंतरी एखादी योजना आणून जर त्यांना आपण मोठ्या ताकदीने जर त्याच्यावर जर फोकस ठेवला तर 1 लाख लोकांना नोकरी मिळू शकते, इतका रोजगार निर्माण होऊ शकतो. इतकं त्याच्या ठिकाणी प्लास्टिकवर कचऱ्यापासून जे प्लास्टिक आहे त्या प्लास्टिकपासून त्याचं रिसायकलिंग करून वेगवेगळे दादा त्या ठिकाणी आज फॅक्टरी छोट्या छोट्या जळगावमध्ये उभ्या राहिल्या आणि 5-7 हजार लोकांना, नाही डिझेल तर होतं, बायोडिझेलमध्ये त्याचा वापर होतो, परंतु हे म्हणजे आपले जे कपडे अटकवायचे हँगर असतील किंवा जे प्लास्टिकचे जे बकेट असतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी येतात आणि 5-7 हजार लोकांना नोकऱ्या जळगावमध्ये त्याच्यातून निर्माण झालेल्या आहेत आणि 1 लाख लोकांपर्यंत रोजगार निर्मिती या व्यवसायातून होऊ शकते, इतकं पोटेन्शियल त्याचं आहे.
तुम्ही बोलणार आहे? 360 200
तर शासनाने ज्या जळगावला त्याचं एक केंद्र करून त्याला जर काही प्रोत्साहन दिलं, काही त्याला अनुदान दिलं, काही जागा दिल्या, त्याच्यातून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्कीम जर आपण आणू शकलो तर 1 लाख लोकांना हे म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर नाहीये, त्याला ऑर्गनाइज कसं करता येईल या दृष्टीने जर केलं तर मला निश्चित खात्री की.
प्रस्तावावर बोलणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.